तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या sangha Marathi manus या चॅनलवरती धुमाकूळ घालणारं एक आणि आपल्या महाराष्ट्राला सोबल असं एक गाणं आम्ही आपल्या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे आज नऊ वाजता. आणि त्या गाण्याचा टायटल आहे sat bara kora पोरी तुझ्या ग नादात झाला
माझा सातबारा हा कोरा.
सातबारा हा कोरा.
हा. आणि हे गाणं तुम्ही नक्की जाऊन आपल्या युट्यूब चॅनलवरती बघा, एकदम धुम धूमधडाका आहे आणि एकदम सुपर डुपर गाणं झालेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये मी स्वतः लीड केलेला आहे मित्रांनो हिरोच्या भूमिकेमध्ये. आणि तुम्हाला गाणं शंभर टक्के आवडेल आणि आवडलं तर नक्की लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. आणि आता त्या गाण्यावरती आता आपल्या सगळ्या सासा सुना माझी बायको डान्स करणार आहे आणि ती डान्स पण तुम्ही रील्सवरती बघा आणि नक्की गाणं आहे शोधा, sat bara kora हे टायटल आहे गाण्याचं.
सायलेंट.
आता बाकीचे ह्या दोघी जणी बोलत्याल.
नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवरती ते गाणं पडले बघा, आम्हाला चांगला प्रतिसाद द्या, नाहीतर मग तुम्ही आम्हाला जर नाही प्रतिसाद दिला तर मग आम्ही डान्स नाहीत बघा करणार, मग लय मला राग येतोय बघा.
नमस्कार मित्रांनो, आमचा यूट्यूब चॅनलवर
हा
चॅनलवर आमचा डान्स टाकलाय आणि आम्ही आता गाणं करणार आहोत.
गब आता आम्ही गाणं करणार आहोत, मग ते गाणं तुम्ही बघा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मला इतकंच बोलता येतंय बघा.
जास्त नाही तुला, फक्त गिळा येते खायला, खन खन खन.
मग तुला लय की खण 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 आता जेवून आलास की.
मरणाचा पोळी येतो का तुझ्या गडबडीत गडबडीत मला
तुझ्या आता बघा माझी बायको कशी नटून भेटून बसली एकदम अशी उगो. तिला आता ते गाण्यावर कधी जाऊन मी डान्स करेल आणि कधी ती गाणं मी रील्सवर अपलोड करेल. तिला असं सकाळपासून तिची माझ्या मागं खुनबुन खुनबुन चालू आहे. अहो ती पटकन गाणं करा की मला पटकन अपलोड करायचं आहे, मी आले भारी डान्स बसवला आहे. डान्स इकडे की हा तवर दाखव तुम्ही घ्या तवर एक गाणं. तर बघा ते आता तुम्हाला मित्रांनो आपल्या त्या गाण्याचे बोल दाखवतो मी तुम्हाला थोडक्यामध्ये. गाणं तर ऑलरेडी आपण अपलोड केलेलंच आहे, काय विषय नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी तुम्हाला गाणं दाखवू शकतो. आता बघा आपल्या सासूना त्या गाणं कशा नाचतात खन खन.
सरक साईडला हो तिकडं, खन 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 खन.
अरे अरे लय टिंगा टिंगा करू नका,
बाया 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 लय तसं येड्यावानी करू नको.
गरीब है क्या हुआ दिल वाले
सगळं दिसत मी पण दिसलं पाहिजे. बस हे काय हे काय
खतम. एवढंच का?
मग किती असते गाणं? हे झटका असते झटका. हा आता होतच बघा हो का
पडक्यासारखं
अगं माय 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 लयच
कशी नटले जाणू ती घेतल्या लेकराला घे घे वागड्याला.
ते कसं करायचं ते येत नसतंय.
तर बघा आता अशा पद्धतीने बघा ती नटापटा बघा कसा केला, दाखव का नटापटा.
गुदगुदी गुदगुदी दुकान दुकान दुकान.
नटापटा बघा, ह्याने केलाय नटापटा असा.
बाबा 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 बाबा
नटापटा आणि बोचा
तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, मित्रांनो
काय म्हणते?
नटापटा ते काय मला विचार की
काय?
मित्रांनो इकडे या, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते.
नटापटा आणि बोचा खटाटा.
काय
आजच्या काळामध्ये बायको नवऱ्याला नटविती, पण आमच्या घरात सगळं उरपाट आहे, नवरा बायकोला नटवित आहे.
म्हणा मग आता ह्याच्यावर एखादी म्हण.
कळी कळी
डडांग डडांग डडांग.
फुलवीना.
या मग आता इथं फटांगणात अजून एकदा. हे बघा मित्रांनो, हे आपलं साधं सिंपल घर आहे.
आम्ही चाबी
तिकडे बी एक घर आहे आणि आपलं हे जुनं घर आहे. आता इथंच कसं आम्हाला जरा करमत आहे म्हणून की इथं आलो आम्ही. ये माहिती ये ये इथं.
थोडक्यात या.
हा, घ्या गं, तुम्ही.
कसं तुम्ही हा, ये, ये.
अरे तुझ्या फरशाच्या आरशाच्या फरशाला काय करायचंय बघ. माझं घर हे शेडा मेडाचं कसलं सारवून सुरवून चूल पांढरीची पट खालची भुई प- हिरवीगार शेणानं सारवून केली या.
ते कसं रे?
आम्हाला भीच आवडत आहे की
हा नाही नाही, तुम्हाला हे कुठं आवडत आहे का
तुम्हाला बघा ना काय खायला.
आम्हाला आश्रीशी आश्रीशी आवडत नाही, आरशीशी.
मग?
आणि मित्रांनो,
तुम्हाला आरशाची आवडत आहे ना?
ए ना, त्याला घ्या, त्याला घे का त्याला घे.
आणि विशिष्ट विशिष्ट गोष्ट सांगायची मला.
आरशीशी नाही, आरशीशी नाही.
आश्रीशी म्हणे जागा त्याला.
विशेष.
हा रेडी, कॅमेरा रोलिंग. हा ए हे चला.
इकडे गं तू.
हा ती मध्ये हा हा घ्या तिला.
मी बी करायचंय.
बघा आता माझ्या बायकून आता आणि ह्या विशेष म्हणजे मित्रांनो ह्या गाण्याची कोरिओग्राफी स्वतः माझ्या बायकोनं केलेली आणि हे जे स्टेप आता दोघींनी केली का ही स्टेप सगळी तिने शिकवली आणि त्या गाण्याच्या खाली पण मी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये कोरिओग्राफर बाय ऋतुजा धनेगावकर.
एवढं होतं असं खरंच.
असं लाईन, ही लाईन पुन्हा ही एक लाईन आहे ना मध्ये, पण ही एक लाईन घ्यायची होती पण ती हुकली.
ते काय होतं असं?
तुला नाही करायची आम्हाला.
होय भया, काय होतं?
कॅमेरा रोलिंग रेडी, हा ऍक्शन.
तसंच पहिलंच केलं असतं तर, तसंच पहिल्यापासून केलं असतं तर किती गाजलं असतं हे सगळं.
कसं
असं काही नाटक आमद्यांचं गाणे गजरे.
हे विचारू करू.
बिना तू येतो.
हलवा हलवा. का ग?
बाई, जरा कसं कन्फ्युज होत राहतंय.
नाही कसं म्हणत चुकलंय.
तर बघा आता हिनं सगळी ह्या गाण्याची कोरिओग्राफी केलेली आहे. आंघोळ आई तिकडे का नाही आंघोळ करायला लागली, फक्त तुम्ही आवाज ऐकू शकता फक्त तुम्ही हिचा तात्पुरता आता.
आई तंगर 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 तंगर
आता काय करू शकता,
आवाज.
तंगर.
फक्त आवाज ऐकू शकता तुम्ही, दुसरं काही करू शकत नाही.
आणि मित्रांनो, एक विशेष म्हणजे आज ना भावाचा उपवास असतो. या भावाच्या पाया कशा पडायच्या असतात? अशा टांगड्या धरायच्या, उरपाट करायचं, मग पाया पडायच्या.
ते काय भावाची पडके तिकडे पडके ना
भावाचा अशा
भाऊ नाही ते दाजी.
माय विशेष गोष्ट राहिली की माय
दाजी.
काय
आज काय काय असतंय
खायचं काय असतंय?
काय काय असते,
उपवास आहे तिकडं, सांगा आधी खायला काय असतंय तर.
सांगा की आधी काय काय असतंय.
काय काय असते आज?
जेवायचं
उपास, त्याच्यानंतर पुन्हा काय असतंय?
हा उपासाच्या
शेंगदाणा
त्या कडाला पुंजाई
नंतर
प्यायचं असतंय.
जायचं.
थांबा, नाही नाही उपासानंतर पुन्हा ही असते साबुदाणा असते,
आणि नाही
आणि
पुन्हा गोड शाबू एक असते, पुन्हा केळं असते.
पुन्हा लगेच अगं माय तुझ्या एका पोराचा वाढदिवस आहे की.
आ, त्याला
तिला ती सांगायचं होतं का तिला भावनेच्या भरात, तुमचं काय लक्ष देण्यात ती घटना.
काय आपल्याला नुसतं खायचं का होतं.
अ,
हे बी राहिलं की हो.
पुच पुचड्या महिन्यामध्ये आहे ती, पुढच्या महिन्यात
या महिन्यामध्ये आठ आठ तारखेला महिना
नाही नाही पुढच्या महिन्यामध्ये आहे का? याच महिन्यामध्ये आहे की.
पुढच्या
महिन्याचा वाढदिवस त्याचा.
हा
महिन्याचा वाढदिवस करायला ती काय असा काय लई ही नाही.
लय म्हातारपणाला झालेला नाही.
ल ल.
आई आपण करू का वाटीवर?
लय म्हातारपणाला झालेलं नाही असं. तर बांध असताना झालंय मला बी, तिला बी.
झालंय तरुणपणामध्ये त्याला काय इतकं
तर बांध आणि सुपारीचा खांड.
खांड हाया. ती बी साऱ्याची झाक जिरवायला अजून.
तर बघा मित्रांनो, हा तर अशा पद्धतीने आता गाणं तुम्ही नक्की चॅनलवर सर्च करा आणि गाण्याचा आनंद घ्या.
ए
त्याच्यावर रील्स बनवा. गाणं तुफान व्हायरल गाणं आहे आणि महाराष्ट्राला शोभल असं गाणं आहे. आणि जे आता परिस्थिती रिअल परिस्थिती चालू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्या घटनेवर आधारित ते गाणं आपण बनवलेलं आहे.
ती लुगडं घे किती ती हा
आणि त्या गाण्याला तुम्ही चांगला प्रतिसाद द्यावा अशी मी तुमच्या तुमच्या सगळ्यांची मी असं नाही का तुमच्या सगळ्यांसमोर मी माझी नम्र विनंती तुम्हाला करतोय. आणि गाणं मुंग्या चावायला कॅमेरामॅनला चावू द्या, चावू द्या, त्याचं काही नसतंय, चावत असत्यात.
बरं त्याला मुंग्या चावायला पायाला.
आज पंचमीचं चावत असत्यात.
मुंग्या आज पंचमीच्या चावत असत्यात.
ओ my my.
झोका कुठं बांधला लेकराई?
झोका बांधा तिथं चिचाला चिंचेच्या आपल्या
चिपल का चिपल काय?
कुठे चिंचाला
हे आहे इथल्या. आपल्या.
मोठ्या चिचाला तिथं दारात.
तिथं हो काही ते बांधायचं आपलं
अ, नका बाबा इथं.
नको इथं.
आणायचं शेडबिड खाली.
नको बा.
हे काय
निघवा येवा निघवा.
नको बा.
लेकर काय लय गुन्हा खेळणारे आहेत काय?
तिकडच बरं आहे बा, तिकडच बरं आहे.
चला आता बघा बघा, हे चला बसा गाडी चला.
चढवायचा झाका. ये माय, ये माय, उदराचे बरं आहे ग माय.
हा उदरीच बरं आहे का? चला बसा मग, बसा गाडीमध्ये बसा, बसा बसा. हा बसा. ए ठेवते काय उठ ठेवते मग कटमंडिया.
किती उघड लागलं गई हाताला गई.
बस का?
चल चल चल.
गेले चावले का? आ, डिक्की उघड.
सातबारा कोरामध्ये आई नानाचा पण व्हिडिओ घेणार आहे बरं का मी.
गळ्यातलं घालून माझं गच्ची गच झालंय लुगडं.
आई नाना आई अशी खाली मस्त सूप सूप असे पाकड्यात बसलेली असते.
आ, डिक्की उघड की.
तिकडून लगे नाना येतेत, लगे नाना तिला आईला म्हणणार लगे पुरी तुझ्या ग पुरी तुझ्या ग नादात झालाय माझा सातबारा हा कोरा.
सगळी पेमेंट नावावर केली.
या.
ते आई लगे तू काय करतो माहिती का, असा गुदाडा द्यायचा नानाला.
दे की.
हं, की नाना आपल्या तिकडे ते असे नाही साऊथच्या पिक्चर मध्ये तीन चार क्वारंट्या उड्या खाऊन पुन्हा मागे भितर
अंकल्या,
बिताड बिताड तुटलेलं.
ढकलून पुन्हा डबल नाना रिटर्न तुझ्यापाशी आलेले दाखवायचे.
तुला साधी टिप येत नव्हती की र?
कोणची?
नाही शिकवली.
अशी पुरी तुझ्या ग, पुरी तुझ्या ग, पुरी तुझ्या गणाचा झालाय माझा sat bara हा कोरा, पुरी
हं.
माय कशासाठी आला?
तुझ्या गणाचा माझा.
काय
ए काकू चल.
कोण आहे?
योजना आली, चल.
योजना आली, चला चला आपापा घ्या,
चला.
कशाची?
लाभ घ्या, चला लाभ
आणा आणा बॅग आणा,
कर्जाची
घ्या.
हे आणा पोते
कर्जाची ते
काय काय आलंय?
आणा पोते.
माफ करण्यासाठी जायचं अर्ज तिकडं अंबाजोगाईला.